तर पैसे वाटतानाचा व्हिडिओ समोर आला असेल तर तो निवडणूक आयोगानं पाहायला पाहिजे असं आव्हान Uddhav Thackeray यांनी केलंय. विरारमध्ये बविआनं भाजप नेते विनोद तावडेंवर पैसे वाटपाचा आरोप केला आणि याबाबत Uddhav Thackeray यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. तर आमच्या बॅगा तपासतात, त्यांच्या बॅगांचं काय असा सवाल Uddhav Thackeray यांनी निवडणूक आयोगाला केलाय. तर भाजप, शिंदे आणि अजित पवार गट हा नोट जिहाद असल्याचा आरोप ठाकरेंनी केलाय.
पैसे वाटतानाचा व्हिडिओ आलाय का समोर?
हो.
मग आता एक हा व्हिडिओ कोणी बघायला पाहिजे? निवडणूक आयोगाने बघायला पाहिजे. कारण काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं. आज पैसे जर वाटतानाचा व्हिडिओ असेल तर हे जादूचे पैसे आले कुठून, कोणाच्या खिशात जात होते? तर आत्ता मी गेलो तर माझे तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली, मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग हे दगड तपासणार कोण? तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे, नाहीतर निवडणूक आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा मार्ग बघावा लागेल.
गुन्हा दाखल करण्यात आला.
नाही, गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल करून आरोपी फरार नाही व्हायला पाहिजे. कारण असं काही ठिकाणावरनं मला माहिती मिळाली की काल सुद्धा कदाचित हे त्यांच्यातलं गँगवॉर असू शकेल. भाजप, मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का? नोट जिहाद आहे का? म्हणजे बटेंगे और जितेंगे असं त्यांचं काय, बाटेंगे और जितेंगे, बाटेंगे पैसा बाटेंगे और जितेंगे असं त्यांचं काय आहे का?
बाटेंगे और जीतेंगे.
ह्याचा आता छडा लागला पाहिजे.
Zee चोवीस तास.